माझे सर्व सहकारी आणि मित्रांनो, आपण परत एकदा गेटांवर आलेलो. माझ्या आधी बोलत असताना शिंदे असतील, शेलार असतील, शशी असेल, यांनी विषयावर सविस्तररित्या आपल्यासमोर त्यांची मतं ठेवली, युनियनची मतं ठेवली. मित्रांनो, 2017 पासून आपली लढाई सुरू झाली होती, ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेने स्वतःची जबाबदारी झटकली, आपले पगार उशिरा यायला सुरुवात झाले, आपण आंदोलनाची भूमिका घेतली, त्यातून अनेक लढे झाले आणि 2019चं ऐतिहासिक आंदोलन आपण सर्वांनी केलं. 2019चं आंदोलन ज्या वेळेला सुरू झालं, अनेक लोक सुरुवातीलाच काही लोकांनी विरोध केला, काही लोक नंतर मागे गेले, पण कामगार म्हणून आपण एकत्रित राहिलो आणि ते आंदोलन आपण यशस्वी केलं आणि अनेक गोष्टी मित्रांनो त्या आंदोलनातून आपण मिळवलं. आपण 2007 नंतर लागलेली मुलं ज्यांना रावसाहेबांनी 2012 मध्ये परमनन्सी दिली, काय कशावर लागली होती? 180 रुपये रोज. रावसाहेबांनी रोजंदारीच्या त्या कामगारांना परमनन्सी दिली. 20 टप्पे आपण 2019च्या आपल्या आंदोलनात मिळालं. त्यावेळेला सुहास सामंत सकट अनेक लोक बोलत होती, काय मिळणार, कसे 20 टप्पे मिळणार या लोकांना, शशांकराव चुकीचं मार्गदर्शन करताय. मित्रांनो, आपण एकत्रित लढलो, झेंडे बावटे बाजूला ठेवून लढलो आणि ते कामगार जे 2019ला 14,000वर होते, आज अभिमानाने आपण सांगतो की ते आज 45,000च्या वर पगार घेत आहेत. मित्रांनो, हे का झालं तर आपण एकत्रित लढलो, व्यवस्थित आपल्या मागण्या ठेवल्या. 2019 मध्ये आपण MOU केला 11 जून 2019. त्याच्या आधी काय झालं होतं? 12 फेब्रुवारी 2018 BST committee शिवसेनेच्या ताब्यातली, सुहास सामंत सकट त्या कमिटीमध्ये 2018 12 फेब्रुवारीला बस गाड्या आणि कर्मचारी भाड्याने घेण्याचं टेंडर पास होतं मित्रांनो. आणि काय म्हटलं जातं त्याच्यामध्ये, त्याचे मिनिट्स आहेत, त्याच्यामध्ये म्हटलं जातं की महानगरपालिकेचे कमिशनरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही हे जर कृती आराखडा मंजूर केला नाही तर तुम्हाला पैसे दिले जाणार नाही BST ला. मित्रांनो, 1888चा कायदा आहे मुंबई महानगरपालिकेचा, ज्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी आहे की मुंबईकर जनतेला बीएसटी मार्फत ती सेवा द्यायची आहे आणि त्या सेवेसाठी जो पैसा लागेल, जर तूट आली तर ते मुंबई महानगरपालिकेने द्यायची. 12 फेब्रुवारी 2018ला ज्या वेळेला खाजगीकरणाचा प्रस्ताव पारित केला गेला मित्रांनो, बीएसटी कमिटी शिवसेनेची होती, महापौर शिवसेनेचा होता, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन शिवसेनेचे होते आणि ते म्हणाले की जर बीएसटी ला पैसा द्यायचा असेल तर मग तुम्हाला हे प्रस्ताव पारित करावे लागतील. आणि जर तुम्ही मिनिट्स वाचले तर आपण म्हणतो ना की मगरमच्छ के आसू, तसं त्याच्यामध्ये सुहास सामंतांनी सांगितलं त्या मिनिट्स मध्ये, कटू आहे हा निर्णय पण घ्यावा लागेल. अरे महानगरपालिका सुद्धा तुमचीच होती, महापौर तुमचेच होते, कशाला नाही सांगितलं की तुमची जबाबदारी आहे पैसे द्यायला, खाजगीकरण कशाला आणताय? पण मित्रांनो, त्यांनी मारल्यासारखं करायचं, ह्यांनी रडल्यासारखं करायचं आणि ते खाजगीकरणाचे प्रस्ताव पारित केले गेले. आणि त्याच्यानंतर 12 फेब्रुवारी 2018 नंतर धडाधड एकामागे एक कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम या नालायकांनी केलं. पण कुठेही हे लिहिलं नाही की येणाऱ्या काळात बीएसटीच्या स्वमालकीच्या गाड्या किती असतील, कारण आपल्या गाड्या स्क्रॅप होणार आहेत, येणाऱ्या काळात संपणार आहेत, हे सर्वांना माहिती होतं. पण जर बीएसटी टिकवायची इच्छा असती तर त्यांनी केलं असतं. यांना बीएसटी टिकवायची इच्छाच नव्हती आणि म्हणून त्यांनी कुठेही लिहिलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण कोर्टातही गेलो, त्यावेळेला मान्यता प्राप्त युनियन होतो, कारण की आपण BIR act मध्ये होतो. 11 जूनच्या MOU मध्ये मित्रांनो आपण लिहून घेण्याचं काम केलं की बीएसटी स्वमालकीच्या 3337 बस गाड्या कायमस्वरूपी राखेल आणि स्क्रॅप झालेल्या गाड्या विकत घेण्याकरिता मुंबई महानगरपालिका बीएसटी ला पैसे देईल. आपण हे लिहून घेतलं कारण माहिती होतं हे नालायक काय करतायत. त्याच्या आधी तुम्ही आठवा मित्रांनो, 2017च्या अगोदर 1600 कोटी रुपये महानगरपालिकेने बीएसटी ला कर्ज स्वरूपात दिले होते. तेव्हा सुद्धा महानगरपालिका शिवसेनेची होती, बीएसटी कमिटी सुद्धा शिवसेनेची होती, तरी त्यांनी कर्ज स्वरूपात दिले. आणि कर्ज म्हणजे काय? 10% व्याज, म्हणजे बँकेत मिळतो त्याच्यापेक्षा जास्त व्याज, म्हणजे या खिशातनं त्या खिशात द्यायचं पण व्याज लावायचा. म्हणून आपण 2019च्या MOU मध्ये लिहून घेतलं की नवीन गाड्या विकत घेण्याकरिता मुंबई महानगरपालिका बीएसटी ला पैसे देईल आणि जी दैनंदिन खर्चासाठी तूट निर्माण होईल, वर्किंग कॅपिटल, त्याच्यासाठी महानगरपालिका बीएसटी ला पैसे देईल. मित्रांनो, आणि आपण म्हणजे कोणी विचारतं, फक्त ज्युनियर ग्रेडचा फायदा झाला 2019च्या संपामध्ये, बाकी सिनियरांचं काय? मित्रांनो, 2019च्या त्या आंदोलनानंतर <clears throat> जो 11 जून 2019चा MOU झाला, आज जरी BST टिकली आहे, आज जर या BSTतला सर्व कामगार टिकलेला आहे, जर आपला पगार येतोय, तो फक्त आणि फक्त त्या 11 जून 2019च्या MOU मुळे टिकलेला आहे, अजून कोणाच्या मेहरबानीने नाही. मित्रांनो, एक दोन वर्षापूर्वी आपण एक RTI केला आणि RTIच्या मार्फत विचारलं की 11 जून 2019च्या बेस्ट वर्कर्स युनियनच्या MOU मुळे महानगरपालिकेने BST ला किती पैसा दिलेला आहे. उत्तर आलं मित्रांनो, जवळपास 3500 कोटी त्यावेळेला दिले होते. आता तो आकडा जवळपास 5500 कोटीच्या वर गेलेला आहे आपल्यामुळे. आपण त्याच्यात हेही लिहून घेतलं त्या 11 जून 2019च्या MOU मध्ये की BST येणाऱ्या काळात कोणत्याही कामगारांना <clears throat> कामावरनं काढणार नाही, कोणत्याही कामगाराच्या सेवा शर्तीत बदल होणार नाही, हेही आपण तिथे लिहून घेण्याचं काम केलं मित्र. आणि चांगलं चाललं होतं, पण या नालायकांनी काय केलं? हे सत्तेत भागीदार होते. आधी सुद्धा यांच्या नेत्यांनी प्रयत्न केले होते की BST ला BIRच्या ऍक्ट मधनं बाहेर काढायचं. यांनी प्रेशर लावला आणि 26 जुलै 2019 ला BST ला BIR act मधनं बाहेर काढायचं ह्यांनी काम केलं. आपल्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शिवसेनेने केलं त्यावेळेला मित्र. आणि हे सुहास सामंत स्वतःला नेते म्हणतात. त्या दिवशी BIR act, BIR act आपला सुरक्षा कवच, ज्या दिवशी BIR act मध्ये BST ला बाहेर काढलं, हे मजाच डेपोमध्ये होते, पेढे वाटत, यांना शरमही आली नाही मित्रांनो. आणि मग काय झालं तुम्हाला माहिती आहे? आपण आंदोलनात होतो एग्रीमेंटसाठी, BIR नव्हता, <clears throat> यांचं सरकारमध्ये होते, महानगरपालिका यांची होती, गेले धावत पळत आणि MOU केला. आणि काय MOU म्हणे? सातवा वेतन आयोग. कसला सातवा वेतन आयोग? काय मिळवलं त्या MOU मध्ये? जर काही केलं असेल मित्रांनो, तर फक्त आणि फक्त बेस्ट कामगार सेनेने त्यांच्या त्या MOU मध्ये आणि नंतरच्या ऍग्रीमेंटमध्ये आपलं मृत्यूपत्र मात्र लिहून दिलं मित्रांनो, बाकी अजून काही केलेलं नाही. जी काही तुटपुंजी वाढ मिळवली त्याच्या बदल्यात त्यांनी लिहून दिलं की BST येणाऱ्या काळामध्ये जे काही आर्थिक काटकसर करेल ते त्यांना मंजूर असेल. BST येणाऱ्या काळामध्ये जे काही प्रशासकीय बदल आणेल ते त्यांना मंजूर असेल. असं कोण लिहून देतं?
असं कोण लिहून देतं? कसले बदल? मित्रांनो, आजपर्यंत छोट्या छोट्या गोष्टी जिथे आपल्यावरती अन्याय होतो, बेस्ट वर्कर्स युनियन कोर्टात जात आलेली आहे. आणि ज्या वेळेला BIR act मधून बाहेर काढलं गेलं, या नालायक मंडळींनी असा घात केला. आज बघा काय परिस्थिती आली आपल्यावर. ह्याला त्याचं काम, त्याचं काम, कुठेही पदं भरली गेली नाहीयेत. आज सेक्युरिटी डिपार्टमेंट बघा, जास्तीत जास्त लोक ट्रॅफिक मधून आलेली आहेत. एकेका अधिकाऱ्याला तीन तीन चार चार डेपो बघायला लागतायत. आपल्या इकडे आपल्या ड्रायव्हरला कळतच नाही <clears throat> तो काय आहे. कधी ड्रायव्हर असतो, कधी ग्राउंड बुकिंगला जातो, कधी ऍक्टिंग इन्स्पेक्टर होतो. अनेक लोकांना ते कपडे घालून आनंद झाला की मी इन्स्पेक्टर झालो, ऍक्टिंग का होईना, आणि कामावरनं लगेच बोलवून घेतलं आणि सांगितलं आता ड्रायव्हर कमी आहे, खाकी घाल आणि गाडीवर चढ. मित्रांनो, अनेक लोकांना डिप्रेशन झालेलं आहे त्याच्यामुळे. का पाहिजे? कारण हे सर्व सुरू आहे कारण बेस्ट कामगार सेनेने जो MOU केला त्याच्यामुळे सुरू आहे. मित्रांनो, आपण आजही आपली मागणी आहे 3337 बस गाड्या. का मागणी आहे? आपण कोर्टात गेलो मित्रांनो, कोर्टात अंतरिम आदेशामध्ये आपण मागणी केली होती की जोपर्यंत 3337 गाड्या मेंटेन करत नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्टवर बंदी आणा. तुम्ही ती जजमेंट वाचा, ती केस अजूनही सुरू आहे. अंतरिम आपल्या विरोधात केलं का? तर कोर्ट म्हणालं की जे काही BST ने केलेलं आहे ते चुकीचं आहे, प्रत्येक पावलावर ब्रीच आहे ऑफ एग्रीमेंट. पण मुंबईकर जनतेच्या हितासाठी, in larger public interest, in larger public interest मित्रांनो, त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट अलाव केलं. ती केस सुरू आहे आपली, जिंकू ही अपेक्षा आहे. पण इथे 2019ला BIR act नंतर काढल्यानंतर ऑक्टोबर नंतर कोणाची सत्ता आली मित्रांनो? MVAचं सरकार आलं, माननीय उद्धवजी मुख्यमंत्री झाले. आपण तेव्हाही त्यांना भेटायला गेलो, ते भेटले नाही. आपण निवेदनं दिली, त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि सुहास सामंत सकट बाकीचे त्यांचे नेते काहीच केलं नाही. त्यावेळेला तर ही परिस्थिती होती मित्रांनो की आपला MOU होता, 3337 बस गाड्या पहिले घेतल्या गेल्या पाहिजे होत्या.
बीएसटी कमिटी शिवसेनेची होती, मुंबई महानगरपालिका शिवसेनेची होती आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे शिवसेनेचे होते. तरी मित्रांनो, 2.5 वर्षामध्ये एक साधी नवीन बस गाडी विकत घेण्याचं काम नाही केलं. त्यांनी जर काय केलं असेल, मग त्यांचे नेते आदित्य ठाकरे असतील किंवा अजून कोणी असतील, फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आणण्याचं काम केलं, त्याच्या फिती कापण्याचं काम केलं, बाकी काय केलं नाही मित्रांनो. आपण त्यानंतर लढत राहिलो, पण काय झालं? कारण 2019 आपला एमओयू, त्याच्यानंतर 1, 2, 3 बजेट झाले मुंबई महानगरपालिकेचे, कधी नवीन गाड्या घेण्यासाठी तरतूदच केली नाही. आणि मग तो एक पायंडा पडला की नवीन गाड्या घ्यायच्या नाहीत. यांची सत्ता गेली आणि मग ह्यांना लक्षात आलं की काहीतरी बोललं पाहिजे आणि म्हणून यांच्या आमदारांना घेऊन विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये बघा, बेस्ट वर्कर्स युनियनचा एमओयू आहे, त्याच्या अनुषंगाने 3337 बस गाड्या आणा. अरे तुमची सत्ता होती, का नाही आणलं? तुम्ही होतात, का नाही आणलं? हे आणलं गेलं पाहिजे होतं मित्रांनो, पण यांची इच्छाच नव्हती. असो, आपण आज लढत आहोत 3337 बस गाड्यांना. मित्रांनो, जर या 3337 बस गाड्या नाही आल्या तर आज आपली परिस्थिती काय आहे? आज ह्याला उचलतात, तिकडे टाकतात, कोणाला कुठे पाठवतात, पण 11 महिन्यानंतर तेही करता येणार नाही, कारण नोव्हेंबर 2025 11 महिने शिल्लक आहेत. आपल्याकडे स्वमालकीच्या फक्त 251 गाड्या शिल्लक राहणार आहेत मित्रांनो, फक्त 251. आणि मग तुम्ही मला सांगा की कोणाची नोकरी शिल्लक राहणार का? कोणाची नोकरी शिल्लक राहणार आहे? कोणाला बसवून पगार देणार आहे? कारण बेस्ट कामगार सेनेने जो करार केलाय, काय करार केलाय? त्यांना मुभा दिली आहे, आर्थिक काटकसर करा, आम्हाला मंजूर आहे. प्रशासकीय बदल करा, आम्हाला मंजूर आहे. काय सांगणार आहे उपक्रम, काय सांगणार आहे महानगरपालिका की आता जर नोकऱ्याच नाहीत, जर आता बसगाड्या शिल्लक नाहीत, तर आम्ही लोकांना ठेवून काय करायचं? मग बेस्ट वर्कर्स युनियनने केलेला एमओयू, त्याच्यामध्ये जो कलम आपण लिहून घेतला तो एकच आधार राहील मित्रांनो, पण तोपर्यंत वाट का बघायची? आपण लिहून घेतलंय, there will be no retrenchment.
पण कोण मांडणार आहे? तेव्हा भांडावं लागेल. मग तेव्हा भांडण्यापेक्षा आज आपल्या स्वमालकीच्या गाड्या आल्या पाहिजेत यासाठी भांडणं गरजेचं आहे मित्र. आपण 15 तारखेला मोर्चा ठेवलाय. नवीन मुख्यमंत्री आहेत, नवीन सरकार आहे, पण रावसाहेब नेहमी म्हणायचे, जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई दूधही पाजत नाही. तर मित्रांनो, आपल्याला रडायचं नाहीये, आपल्याला लढायचं आहे. आणि लढून मला अपेक्षा आहे की आपण जर जोरात आंदोलन केलं, जोरात आपली भूमिका मांडली तर हे नवीन सरकार नक्कीच ऐकेल आणि 3337 बस गाड्या येतील मित्र. जर त्या गाड्या आल्या तर आणि तरच. आज जे कोण बोलतात ना एरियर्स फार कमी आहेत, कारण आपल्याला खराखुरा सातवा वेतन घ्यायचा आहे. आपण कोर्टात आहोत, पण कधी मिळणार जर या गाड्या आल्या तर? कधी मिळणार जर बीएसटी जगली तर? मित्रांनो, 2007 नंतरचे कर्मचारी ज्यांना आपण भरपूर मिळवून दिलं, एकेकाचे 15 वर्ष 20 वर्ष नोकरी शिल्लक आहे. जर गाड्या नाही राहिल्या तर काय करणार आहेत? आपलं एग्रीमेंट, कोणीतरी एक महान नेता आला होता म्हणे आणि बोलला की बेस्ट वर्कर्स युनियन एग्रीमेंटची केस मुद्दामून चालवत नाहीये, कारण त्यांना मान्यताची केस आधी करायची. कोणची मान्यताची केस? आपण BIR act काढला, त्याच्या विरोधात गेलो, पण मान्यताचं काय? आता ID act लागू आहे, लढतोय. मित्रांनो, आपण ती केस केली आणि खरं खुरं सातवा वेतन आयोग मागितला अंतरिमच्या आदेशामध्ये, कारण बेस्ट कामगार सेनेने केलेलं आणि काही अजून संघटनेने सह्या केल्या होत्या ते एग्रीमेंटवर, तर त्याच्यामध्ये तर त्यांनी सातवा वेतन आयोगावर पाणी सोडलंच होतं. त्याचबरोबर जे मी म्हणालो की जे ते एग्रीमेंट मान्य करतील त्यांना तो 13वा कलम मंजूर करावा लागेल, मृत्यूपत्र मंजूर करावा लागेल. आपण कोर्टात गेलो, अंतरिम आदेश मिळवला की जे कोण बेस्ट वर्कर्स युनियनचे मेंबर असतील, ज्यांनी सह्या केलेल्या नाही आहेत, त्यांना हे जाचक अटी शर्ती 13वा कलम हे सर्व न लागू होता त्यांना जे काही वाढीव आहे एग्रीमेंटचं ती वाढीव मिळाली पाहिजे, असं आपण आपल्या हक्काचं ते आपल्या बाजूने जजमेंट घेतलं. त्यानंतर मेन केस सुरू आहे, ॲफिडेव्हिट गेलं, सर्व गेलं, माझ्या क्रॉससाठी आहे. युनियनमध्ये माझी ॲफिडेव्हिट आहे, क्रॉस आहे. आणि मित्रांनो, क्रॉसच्या अगोदर क्रॉस सुरू होणार हे 6-7 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे.
बेस्ट कामगार सेनेने जाऊन अर्ज दाखल केला. काय दाखल केला? की आम्हाला सुद्धा पार्टी होऊ द्या, तुम्ही अग्रीमेंट केलेलं आहे, झालेलं आहे, अग्रीमेंट आमचं आहे, कशाला पार्टी व्हायचं आहे? मित्रांनो, याच्यावरून ओळखलं पाहिजे आपण की त्यांना कोणाचं भलं होऊ द्यायचं नाही. कोर्टाने फेटाळून लावलं आणि मग परत 2 महिन्यापूर्वी क्रॉस होती. उपक्रमाच्या अधिकाऱ्याने, वकिलांनी अर्ज केला की आता सर्वांनी घेतलेलं आहे, आता काय राहिलं? मित्रांनो, हायकोर्टाची ऑर्डर आहे आपल्या केसमध्ये की आपल्याला जे काही वाढीव अग्रीमेंटचं दिलेलं आहे ते आपल्या इंडस्ट्रियल कोर्टच्या त्या केसमध्ये सर्व काही आपले अधिकार अबाधित ठेवून आपल्याला मिळालेलं आहे. आपण त्याच्याबद्दल लिहिलं होतं, आपण तसं आर्ग्युमेंट केलं. आता 3 तारीख परवा ही केस आहे, त्याच्यात ते काय जजमेंट देतील ते देतील आणि मग क्रॉस किंवा त्या दिवशी सुद्धा माझी क्रॉस सुरू होईल. मित्रांनो, थोडा वेळ नक्कीच लागतो, पण आपण आपला इतिहास आहे बेस्ट वर्कर्स युनियनचा की आपण तिन्ही बाजूच्या लढाया करतो, जमिनी लढाई, कोर्टाची लढाई आणि वाटाघाटी आणि सरकार बरोबर जे काही तडजोड करता येईल कामगारांच्या हितासाठी. आणि त्याच पद्धतीने आपण चाललेलो आहोत. मित्र, आपलं एग्रीमेंट जे समोर आहे, काय आपण मिळवू पाहतोय मित्रांनो, आपण खराखुरा 7वा वेतन आयोग मागितला. जे काही बेस्ट कामगार सेनेने केलेलं आहे, काय केलंय मी जास्त डिटेलमध्ये जात नाही की 7वा वेतन आयोग काय देतो, पण भत्ते त्यांनी दिले सुद्धा 2च भत्ते, म्हणजे एक भत्ता दिला आणि एक वार्षिक वाढ. मित्रांनो, 7वा वेतन आयोगाप्रमाणे 3% वार्षिक वाढ मिळाली पाहिजे. बेस्ट कामगार सेनेने केलेलं एग्रीमेंट हे वर्षाला 2% वार्षिक वाढ देतं, म्हणजे जी काही वार्षिक वाढ झाली पाहिजे होती त्याच्यामध्ये 33% कमी आपल्याला वार्षिक वाढ मिळते. कशासाठी? HRA घरभाडे भत्ता सरळ दरवर्षी 24% मिळाला पाहिजे. यांच्या एग्रीमेंटमध्ये आधी 16, 18 आणि 20 का? मित्रांनो, हे साधे फरक आहेत. आणि पगारवाढीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जी काही मांडणी केली आहे व्यवस्थितपणे 7व्या वेतन आयोगाप्रमाणे मित्रांनो, आपण केलेल्या मांडणी अनुसार जर मिळालं आणि मला विश्वास आहे की ते मिळेल, आज जो पगार मिळतोय त्या पगाराच्या वर 8 ते 10 हजार प्रत्येकाचे फक्त पगारामध्ये वाढ होणार आहे मित्रांनो. असं आपलं एग्रीमेंट आहे, असं आपलं मागणी पत्र आहे.
आणि बाकीचे भत्ते वेगळे. मेडिकल असेल, आपण मेडिकल इन्शुरन्स मागितलंय, बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, ते तर आहेतच. पण मित्रांनो, हे सर्व जर मिळवायचं असेल तर आपल्याला एकत्रित यायची गरज आहे. हे जे काही व्हॉट्सअपवर ऍडव्हर्टाईज करतात छोटे मोठे लोक येऊन की आज मी हे आणतो, अरे कोविडचा भत्ता माझ्या अधिकाराचा आहे, जे कोण सत्तेत असतील त्यांनी दिला पाहिजे होता, दिलेला नाही. आपण लढत आहोत, मिळेल आणि घेतल्याशिवाय मित्रांनो आपण तो राहणार नाही. पण हे बेस्ट उपक्रम टिकलं पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. हे होतं ना, कोणीतरी छोट्या मुलांना त्यांची दिशाभूल करण्यासाठी चॉकलेट देतं आणि सांगता, अरे चॉकलेट घे. आपण कधीतरी काहीतरी मागितलं कोणाकडनं, सांगता अरे ते मोठं राहू दे रे, चॉकलेट घे. हे तसं काम आहे. 3337 बसगाड्या विसरायला सांगतायत, हक्काचा एग्रीमेंट विसरायला सांगतायत आणि काय सांगतायत, अरे बघा आम्ही तुम्हाला कोविडचा भत्ता आणून देत होतो, पण काय झालं का? आणि जर का तुम्ही कोविडचा भत्ता किंवा बोनस हे सर्व आणून देऊ शकत असाल, एवढी जर तुमची, आम्ही मानतो की तुमच्यामध्ये एवढी क्षमता आहे, तर मग ते बाजूला ठेवा आणि सुरुवातीला आमचं 3337 बस गाड्या आणा, बाकीचे आमचे अधिकार आणि एग्रीमेंट आम्ही आमच्या स्वतःच्या ताकदीवर घेऊ, हे सांगण्याचं काम आपण आज केलं पाहिजे मित्रांनो. मी आज जास्त वेळ घेणार नाहीये मित्रांनो तुमचा, पण एवढंच सांगेन की एक कठीण काळ आपल्या समोर आहे, पण आपल्याला हे काही नवीन नाही. आपण अनेक बघितले, खोब्रागड्यांचा काळ बघितला, त्याच्यातून सावरलो, बाकीचे काळ बघितले. प्रत्येकाला ज्या वेळेला वाटत होतं की बीएसटी संपली, बीएसटीचा कामगार संपला, त्या त्या वेळेला आपण उठलो मित्रांनो, आपण लढलो आणि जिंकलो. आजही आपल्या हक्कासाठी आपण लढू आणि जिंकू. आणि मी तुम्हाला आज विश्वास देतो की आपण जर व्यवस्थित एकत्रितपणे झेंडे बावटे बाजूला ठेवून लढलो मित्रांनो, तर हक्काच्या 3337 बस गाड्या घेऊच आणि आपल्या हक्काचं खरं खुरं सातवं वेतन आयोग घेतल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.